का करलं?
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळची सुरुवात माझ्या किचनपासून.
आणि माझी बिस्किट पडून.
काय म्हणले?
आणि माझी चहामध्ये बिस्किट पडून.
तिने चहा पिलेले.
माझ्या बिस्किट मध्ये पडले.
बिस्किट पडलाले सारखं सारखं. आता मी पनीरची भाजी करणार. वाटाणे उकडायला टाकले. अमूलचं पनीर आहे, दोन पॉकेट, बटर, सुहाना मसाला पनीरचा आणि इथं गिरवी करून घेतली अद्रक लसूणची पेस्ट. चला, आता फ्राय करून घेते पनीर. वाटाणे इकडं उकडून घेतले आणि इकडं बटर टाकून फोडणी मारून घेतले. कांदा, टमाटर आणि अद्रक लसूणची पेस्टची गिरवी करून झाला आता फ्राय मस्त. आता ह्याच्यामध्ये पूर्ण मसाले टाकायचं. हे बघा, हे मसाले, हे पनीर मसाला आहे, धने मसाला आहे, हळद आणि मिरची आहे. आता हे टाकून घेते. चला, भात केले वाटाणे ते टाकून. पनीर तसंच टाकणार आहे. भाजून टाकलं ना तसं तुकडे पडलाले, त्याच्यामुळे मी भाजून नाही टाकणार, असंच टाकणार आहे. तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा व्हिडिओ. वाटाणे टाकले आता ह्याच्यामध्ये. गिरवी झाले. हे पनीर टाकून घेते मी त्याच्यामध्ये. चला, पनीर टाकून घेतले. कशी वाटते भाजी कमेंट्समध्ये सांगा. थोडं बटर टाकून घेते मी त्याच्यावरती. आता केली बटर, आता टाकून घेतले बटर. अशी झाली भाजी. चला, आता थोडीशी कोथिंबीर कापून टाकते ह्याच्यावर. वर कापून घेतले. चला, आता टाकून घेते कोथिंबीर. मस्त झाली भाजी. तुम्ही पण करून बघा, जशी मी केले तशी. चांगली होते का? चला, आता मी पीठ मळून घेते.
कि मेरी बेटी बच्चादन थी। मुझे इंसाफ चाहिए। क्या सरकार पुख्ता यकीन के साथ कह सकती है ऐसा दोबारा नहीं होगा?
ऐसे हैवानों के लिए सरकार को सख्त कानून बनाना चाहिए। साफ दिखाई दे रहा है कि सरकार अपना काम ठीक से नहीं कर रही है। शालिनी को इंसाफ मिलना ही चाहिए। उस पुलिस वाले ने गलत बयान दिया है। शालिनी को इंसाफ मिलना चाहिए। कातिल को सजा मिलनी चाहिए। अगर हमें इंसाफ नहीं मिला
काय पार्सल आले की तुमच्या भाऊजींनी मागवले, तर चला आता बघते पार्सल काय मागवले की काय माहीत नाही. आता मी ओपन करते आणि बघते हे काय पार्सल आहे ते. काय पण मागवते ऑनलाईन. त्याच्यात काय आहे काय माहिती आता. बघलाय, आता ओपन तर करलाय, बघा त्याच्यात काय निघते.
काय सरप्राईज? काय खरं नाही. खायचं मागुले तर मी म्हणाले काय मागुलेत घ्यायला. अवघड आहे बाबा तुमच्या भाऊजींचं. शाबूचं आहे सगळं. शाबूच्या चकल्या आहेत, शाबूच्या कुरवड्या आहेत आणि बटाट्याचं खिस आहे. मागवले ऑनलाईन. चला आता. आज पावसाचा मोसम आहे. आभाळ गच्च भरले, वारं कावर सुटले. त्यामध्ये नळाला पाणी आले आमच्या इथं. आता पाणी कितपत ते माहीत नाही, भरते का नाही ते बी माहीत नाही.
भरले सकाळी.
सकाळी थोडं घेतलं होतं मागवून पाणी. आता पडलं तेवढंच पडलं, नसता मग गेलं पाणी. मशीन लावले कपड्याची. चला आता कसं वारं कावर सुटले आता बघा. हो का? लाईट चालल्यासारखं सारखं.
किचन वट्टा तीन पुसून घेतलो, आजीला चहा करून दिलो आणि दूध गरम केले. मला वाटलं पप्पांनी चिकन आणलेत, पण पप्पांनी मटण आणलेत. तर धुते. धुवून घेतले मटण. पप्पा कांदे कापून देऊ लागलेत.